काय काय याला अर्थ आहे काय? या तिन्ही डिश काय अशा केल्या, काय प्रॉब्लेम झाला सगळा? मस्त, म्हणजे वेगवेगळी पीठं वापरलेली असतात, त्याची चव तर एकदम भन्नाट असते मित्रांनो. या हॉटेलला 5 पैकी स्टार किती तुम्ही द्याला अंदाजे?
पाचीच्या पाची स्टार डिझर्व करतात.
होय काय, 5 स्टार डिझर्व करतात.
हो हो.
उमेशजी कामत सर आले होते, प्रिया बापट मॅडम आल्या होत्या. आत्ता रिसेंटली असतात काळे येऊन गेले.
तर मित्रांनो, आपण आलो आहे एका ठिकाणी, तिथं माका एक चांगली अशी डिश खायची आहे. माका तिथं चांगला असा निसर्ग दिसतोय आणि मी बरेच दिवस विचार केलाय का माका जरा चांगली चांगली गोष्ट खायची आहे, चांगलं चांगलं म्हावरं खायचं आहे. म्हणून तर मी एका ठिकाणी असा विचार करत आलो की काहीतरी चांगल्या ठिकाणी एकदम असा मस्तपैकी
एक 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 मिनिट, पण तू आज मालवणीमध्ये का बोलतोय?
आज माका मालवणी अशी बोलायची आहे कारण आपण आलोय तृप्ती मालवणी खानावळमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलोय तृप्ती मालवणी खानावळमध्ये, जिथे मच्छी खूप फेमस मिळते आणि गुगलवरती ह्याला 5 स्टार रेटिंग देणारे जवळपास 300पेक्षा जास्त माणसं आहेत.
ओ.
खूप अंडररेटेड आहे चिपळूणमधली ही ठिकाण आणि बरेच बाहेरचे लोक येथे येऊन खातात, पण कोकणातल्यांना आणि चिपळूणकरांना इथे माहिती नाही आहे. मोस्टली इकडे मुंबईकर, गोवामधली माणसं, पुण्यामधली माणसं या ठिकाणी येतात आणि इथली मच्छी थाळी आणि इथली चिकन थाळी आहे ना ती ट्राय करतात. तर आपण बघूया इथली कुठली डिश चांगली आहे आणि मला वाटतं यांच्या इथली बोंबील फ्राय आहे ना ते सगळ्यात जास्त फेमस आहे.
हम्म.
तर आज बघूया बोंबील कसे लागतात ते. चला मित्रांनो, आपण आलो आहे ना ते ठिकाण चिपळूणमध्ये मिरजोळी या ठिकाणी आहे. म्हणजे मिरजोळी हे गाव आहे, पण गुहागर बायपास रोड आहे ना, तिथपासून बायपास रोडवरून बावशेवाडीकडे एक रोड जातो, त्या ठिकाणी एक ब्रिज लागतो आणि त्या ब्रिजच्या इथे एक बोर्ड लावलेला आहे तृप्ती मालवणी खानावळचा. अगदी घरगुती पद्धतीचं असं ठिकाण आहे, म्हणजे तिथे फक्त खानावळ कोकणामध्ये असते ना तशा पद्धतीची खानावळ आहे, घरी बनवलेली, असं हॉटेलसारखं नाही आहे, छोटी अशी खानावळ आहे. पण इथलं चिकन किंवा मच्छी थाळी एवढी फेमस आहे ना की गुगलवरती 5 स्टार रेटिंग आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की इथे किती फेमस असेल. पण आपण आज ट्राय करूया इथली मच्छी थाळी ट्राय करूया. या मित्रांनो, घराच्या समोरच ना अंगण असं ठिकाण आहे ना, तिथे टेबल्स मांडले आहेत काकांनी आणि त्यासोबतच एक असं ठिकाण केलं आहे की ज्याच्यामध्ये 5-7 असे टेबल आहेत मांडलेले की जिथे नॉर्मली आपण बसून खाऊ शकतो. पण मला तर वाटते काय माहिती की इथं मस्त मोकळ्यामध्ये बसून खाल्लं ना निसर्ग सौंदर्य बघत बघत तर अगदी भारी होऊन जाईल. इथे खूप ऊन आहे ना, पण मला वाटते काय माहिती की निवांत बाहेरच खाल्लेलं बरं आहे, मस्त वाटेल इथे. जेवण खाता खाता एकदम मस्त निसर्ग सौंदर्य आपल्याला कोकणातलं बघण्यासाठी सुंदर ठिकाण आहे इथे.
आणि अशा ठिकाणी एकदम निवांत मालवणी खायचं म्हणजे काय मजा जाणार आहे. तर आपण बघूया आता, अजून काय ऑर्डर वगैरे दिलेली नाही आहे, सकाळची वेळ आहे आणि आपण जर लवकर आलो आहे, जेवणाच्या वेळेच्या आधी आलो आहे, पण आपण लवकर जाऊन लवकर खाऊन कल्टी मारायची, कल्टी डायरेक्ट.
डाळ, ही मुगाची उसळ आणि वरण.
डाळ, हां, हे मुगाची उसळ.
ही मुगाची उसळ. हां.
अच्छा, व्हेज पण आहे.
हां, हा भेंडी मसाला, इकडे भेंडी मसाला शाकाहारी. हां.
आणि मेनू चेंज होत राहतात
हां, ते रोज शाकाहारीचे मेनू चेंज होतात.
शाकाहारीचे आणि नॉनव्हेजमधले?
हां. नॉनव्हेजमध्ये मटन वडे, हे मटन, चिकन आणि मच्छी आणि मच्छीचा रस्सा असं असतं.
अच्छा, आणि मच्छी चेंज होत राहत असेल ना?
सोलकढी. मच्छी असते, पापलेट, बोंबील, बांगडा सगळं असतं. कोळंबी.
तुमच्या इथे बोंबील फेमस आहेत.
हो, बोंबील पण आहे.
मित्रांनो, आपण इथं आलोय ना, एक गोष्ट चांगली वाटली मला, काय माहिती आहे का, की इथे नॉनव्हेज जेवण आहे ते वेगळं केलं जातं आहे आणि शाकाहारी जेवण आहे ते वेगळं वेगळ्या किचनला केलं जातं आहे. म्हणजे वेगळी भांडी वगैरे त्याची वेगळी वापरता ना तुम्ही, बरोबर. मग ही गोष्ट एक चांगली आहे की व्हेजिटेरियन जरी कोणी आला तरी त्यासाठी पण वेगळी भांडी आहेत. असं विचार करू नका की तुम्ही व्हेजिटेरियन आहात आणि तुम्ही नॉनव्हेज ठिकाणी कसे येणार. व्हेजिटेरियन असलात तरी पण इथे अतिशय सुंदर असं जेवण आहे, तर त्यासाठी पण तुम्ही येऊ शकता. मी आत्ताच बघितलं आहे की जी भेंडी फ्राय आहे ना, एक नंबर दिसायला तरी टेम्पटिंग आहे एकदम. तर नॉनव्हेज वेगळं आहे आणि शाकाहारी वेगळं आहे. काकी किती करता इथे दिवसाला, किती होतात
असं काय कस्टमर असेल त्याच्यावर आहे.
तरी पण अंदाजे?
कस्टमर असतील तर 100 एक होतात.
100 एक होतात.
101. अच्छा, आज संडे म्हणजे आज जास्त जाणार.
जास्त जाणार आहे.
आणि आपल्याकडे तांदळाच्याच भाकरी असतात,
तांदूळ ज्वारी मिक्स.
ज्वारी मिक्स.
तांदूळ आणि ज्वारी मिक्स, पातळ भाजताय.
मिक्स.
आमच्या घरी हातावर ती थापलेले असतात, तुम्ही असे ह्याच्यावरती करता ना, घरी आमच्या इथे हातावरती भाजतात भाकऱ्या, हातावरती थोड्याशा जाड होतात, बरोबर ना?
हा, हातावर भाजतात. हा.
हां,
ते अशी पातळ भाकरी म्हणजे अशी होते.
अच्छा,
हातावर जरा जाड होते.
हां, हातावर ह्याच्यापेक्षा खूप जाड येते असं आहे. हे काय बोलतात ते वडे कशापासून बनवत आहेत, कसले कसलं पीठ आहे ह्याच्यामध्ये?
गहू, ज्वारी, तांदूळ, उडीद डाळ, चणा डाळ.
हां, सगळ्याचं मिक्स आहे.
हा, मिक्स आहे.
वडे पण किती अंदाजे जातात इथे?
वडे भरपूर जातात.
भरपूर जातात, 200-250.
200-250 वडा जातो. हां.
मग आपण पण वडेच खाणार आता, <laughs> कारण वडे जास्त जातात म्हणजे वडेच खायला पाहिजेत ना, बरोबर की? <laughs> हा, मांडी घालून मी बसतो ना, मग बसा बसा मांडी घालून.
हा, मांडी घालून बस. कोण मांडी घालून बस.
ताई, मग काय किती वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आपल्या ह्याचा वडे तळण्याचा?
वर्षात 6 महिन्यात.
6 महिन्यात एक्सपर्ट झालात. <laughs> आणि किती 250 वडे काढता दिवसाभरात? आणि वड्याला जास्त करून याच असतात काय? अच्छा, असे वडे ना मी अजून एक ठिकाणी खाल्ले होते की ज्याच्यामध्ये हे मल्टीग्रेन असतात, म्हणजे वेगवेगळी पीठं वापरलेली असतात, त्याची चव तर एकदम भन्नाट असते मित्रांनो. ताई, नाव काय तुमचं?
स्वाती.
स्वाती. तेवढंच नाव आहे तुमचं?
स्वाती.
<laughs>
सांग ना पूर्ण नाव.
स्वाती सुनील गव्हाणे.
आणि काकी तुमचं काय नाव आहे?
दीपाली दिनेश मोरे.
आणि त्यांचं? तटकरे. काकी तुमचं काय नाव आहे?
स्नेहल सुधाकर वाघे.
इथले मित्रांनो मेहनती असे सगळे आचारी आहेत. यांच्या मेहनतीमुळे कसं आहे, त्याची चव, त्याची कन्सिस्टन्सी आहे ना जेवणाची, ती तशीच राहिली आहे. आणि त्यामुळे जे की आपण बोललो ना की गुगलवरती एवढं त्याला मिळतं रेटिंग, ते यांच्याच मेहनतीमुळे. हे आपण कर्मचारी असतात त्यांची नावं घेत नाहीत खरं, पण यांच्याच मेहनतीमुळे खरं हॉटेल्स असेल किंवा खानावळ असेल ना, त्या सगळ्या गोष्टी चालत असतात. तर यांच्यासाठी पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण आता येऊन तासभर झाला आहे आणि तासभर झाल्याच्या नंतर आता जवळपास 1 वाजला आहे. 1 वाजल्याच्या दरम्यान आता इकडे सगळं फुल झालं आहे. तर आता इथे येणार आहेत ना जे कस्टमर आहेत त्यांना पण आपण विचारूया की त्यांना तरी कसं वाटतं इथले. तुम्ही किती वेळा आलात इथे?
आम्ही इथं बऱ्याच वेळा आलेलो आहे, पण नाव बिव ऐकल्यामुळं आणि चांगली चव असल्यामुळं इकडं आमचं येणं आम्हाला यावंसंच वाटतं बऱ्यापैकी.
हां, अच्छा, म्हणजे जेव्हा सुट्टी वगैरे असेल तेव्हा तिकडे येता.
हो हो, सुट्टी, काही विशेष कार्यक्रम असेल.
हां, मग आता मला सांगा काय माहिती आहे का की आता किती स्टार द्याल तुम्ही
क्या कर रही बेबी? उधर से निकल जाओ, एक मिनट, गाड़ी निकल जाएगी.
या हॉटेलला? 5 पैकी स्टार किती तुम्ही द्याल अंदाजे?
तसं पाचपैकी म्हणाल तर ते पाचीच्या पाची स्टार डिझर्व करतात.
होय काय, 5 स्टार डिझेल करतात.
हो हो.
तुमच्याकडून किती आहे?
5 स्टार हो.
5 स्टार रेटिंग आहे.
आम्ही मालवणीच आहोत, सावंतवाडीचे आहोत आम्ही.
सावंतवाडीचे ना?
हां, गाव आमचं माझगाव.
अच्छा, मग बघा मालवणची माणसं आहेत आणि मालवणची माणसं जर मालवणी खाण्यासाठी एका हॉटेलमध्ये येत असतील तर तिथली चव कशी असेल ते तुम्हाला आता सांगायची गरज नाही, बरोबर बरोबर की नाही? तर मित्रांनो thank you माहिती दिल्याबद्दल.
बरोबर. Thank you, thank you.
मित्रांनो आपण आता दुसऱ्या कस्टमरला विचारूया की त्यांना कसं काय म्हणजे इथलं माहीत पडलं. तुम्ही किती वेळा आला तिथे
फर्स्ट टाईमच आहे माझं, फर्स्ट टाईम.
आणि तुम्हाला कसं माहीत पडलं की इथे यायचं?
मी प्रॉपर इथले आहेत, त्यामुळं ह्यांनी म्हणले की इकडं जेवायला यायचं म्हणून आलो तृप्ती हॉटेलला.
हां, तर तुम्हाला कसं माहीत पडलं इथे?
नाही तर माहिती होतं आहे, जेवण चांगलं मिळतं म्हणून बघूया, टेस्ट करूया आज म्हणून.
तुम्ही कसं काय इथे म्हणजे आलात, म्हणजे माहितीमधून वगैरे?
मी चिपळूणचा आहे. होय होय होय.
ते मोस्टली मित्रांनो चिपळूणमधले कमी येतात, बाहेरचे येतात. बघा हे दादा आहेत ते बाहेरचे आहेत, जे की इथे टेस्ट करण्यासाठी फक्त खास आलेले आहेत ना. तर तुम्ही आधी खाल्लत नाहीत ना, मग तुम्ही नंतर मला रेटिंग द्या. <laughs> चालेल, thank you. हां, तर मित्रांनो बघा फायनली आपल्या तिन्ही डिश आल्या आहेत. पहिली म्हणजे बोंबील फ्राय, बोंबील थाळी, त्याच्यानंतर सुरमई थाळी आणि तिसरी म्हणजे मटण थाळी. तर आपण आता पहिली ट्राय करूया बोंबील, माझ्या आवडीचे.
बाहेरून अतिशय क्रिस्पी आहे, आतून मस्त सॉफ्ट. आणि जे मसाले वापरलेत ना त्याने एक चांगला एक स्पायसी चटकदार फ्लेवर येतो एकदम मस्त. थांब एकदा अजून एक बाईट घेतो.
बॉटलच घे दादा. कमाल.
कमाल आहे कमाल. रस्सा पण दिलाय. रस्सा ऑथेंटिक मालवणी. कमाल आहे कमाल, मस्त आहे. याची चव तर अगदी भारी होती. आता ट्राय करूया आपण. ही भाकरी घेतली त्यासोबत, दोघांमध्ये पण भाकरी घेतली आणि एकात वडे घेतले. आणि ही जी हे बघा, ही जी सुरमई आहे ना, जम्बो साईज आहे, जम्बो साईज आपण घेतलेली आहे ती, त्याची पण ट्राय करूया. कमाल. मॅरिनेशन केलेलं नाही ना, मॅरिनेशनमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, आंबटपणा, स्पायसी आणि जो रवा लावला आहे ना, म्हणजे अगदी याच्यामध्ये मच्छीमध्ये आतपर्यंत त्याचा सगळे ज्युसी फ्लेवर आहे ना तो उतरला आहे, अगदी ज्युसी आहेत, मस्त. सोलकढी ट्राय करूया. सोलकढी पण दिले ना सोबत, सोलकढी ट्राय करूया. खतरनाक. रस्सा मला वाटतं सेमच आहे दोन्हीमध्ये, चेक करूया आपण. हो, रस्सा सेमच आहे.
हा रस्सा आहे ना मस्त डिफरंट एकदम चवीला आहे, थोडासा आंबट आहे आणि नॉर्मली आपल्या इथले जे असतात ना मसाले त्यापेक्षा थोडासा मसाला ह्याचा डिफरंट वाटतोय. मी विचारेनच ह्याचा डिफरंट काय आहे ते. मस्त आहे. हो, सांगणार की यात नाही तेच माहिती आहे मला, सांगतील की नाही माहिती नाही, कदाचित मला मारतील पण त्याच्यावरती. पण हा एकदम मस्त आहे, म्हणजे हा रस्सा मला सगळ्यात बेस्ट वाटला आहे त्याच्यामध्ये. आणि हे तर काय विचारूच नका. बोंबील आणि सुरमई तर एकदम कडक होती. मटण ट्राय करूया आपण.
हातोडा आणू?
तर ही आहे आपली मटण थाळी, त्याच्यामध्ये रस्सा आहे, सुक्कं मटण आहे, राईस आहे आणि आपले वडे 4 आहेत, 4 वडे आहेत. आणि वडे पण बघा, साईज बघा केवढी आहे वड्याची, मोठे मोठे वडे आहेत.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
अगदी जबरदस्त आहे. मटनचे जे पीसेस आहेत ना, हे बघा शिजलेत ते कसे दाखवायचे ना, हे बघा मटनचे पीस अगदी सॉफ्ट आहेत. कमाल आहे, कमाल. अगदी फ्लेवर ना, सगळ्याचे फ्लेवर एकदम चांगले येत आहेत. माझ्याकडून ना रेटिंग काय आहे माहिती आहे का याची, काय असेल? वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. अतिशय सुंदर टेस्ट आहे, वरच्यापेक्षा पण वरचा. काय काय याला अर्थ आहे काय? या तिन्ही डिश काय अशा केल्यास आहेस?
काय
आता काय प्रॉब्लेम झाला सगळा.
नाही.
असं जर डिश करत राहिलास तर लोकांचे हॉटेल कसे चालतील?
Thank you.
अतिशय सुंदर चव आहे, मस्त वाटली मला, अतिशय जबरदस्त. आणि मला काय माहिती आहे काय, मला एक प्रश्न विचारायचा होता काय की ही जी आहे ना करी, मच्छी करी, याचा एक मसाला काय डिफरंट वापरता का तुम्ही?
आपण घरगुती बनवतो.
घरगुती बनवता? नाही, खतर
दादा, कसं वाटतंय?
सिक्रेट वगैरे असं काही नाही.
सिक्रेट तर नसतातच कुठले मसाले, बोलायला काय सिक्रेट राहिला.
हो.
पण हा आहे ना, याची एकदम मस्त मला ऑथेंटिक मालवणीची पद्धत आहे ना तीच वाटली. आणि चिकन सॉरी मटन पण अगदी सॉफ्ट आहे, अतिशय बेस्ट आहे मित्रांनो. माझ्याकडून तरी वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा देण्या थाळीला. चालेल, आता यांना बाकीच्यांना ट्राय करा. Thank you दादा, आता मी एन्जॉय करतो माझी मच्छी ती. चला thank you. ही बोंबील खात नाही काय मित्रांनो, याच गोष्टीवर तिला ना कोकणातून बाहेर काढायला पाहिजे.
मस्त झालं एकदम सुरमई.
बोंबील घे.
बोंबील मी पहिल्यांदा ट्राय करतोय, कधी खाल्ली नाही मी.
त्याच्या मारी
हे घ्या मटण घे दादा.
मस्त आहे एकदम. तेच कुठं मला माहिती. इथं बघत बसलं की कमेंटमध्ये टाकते का.
भारी आहे रे.
काय करतो, मटण खात नाहीस ना?
ट्राय करणार सगळ्यांनी.
मटण आवडत नाही.
मस्तच आहे. रस्सा भारी आहे.
तर मित्रांनो, आपण आता ना 3 थाळ्या ट्राय केलेल्या. पहिलं म्हणजे बोंबील थाळी, त्यानंतर दुसरी सुरमई, जम्बो बरोबर ना, जम्बो सुरमई थाळी, आणि तिसरे म्हणजे मटण थाळी.
हां, सुरमई थाळी.
तिन्ही अतिशय चवीला बेस्ट होत्या, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं.
Thank you.
आणि का बेस्ट होतं त्याचं कारण पण मला समजलं. गुगलवरती जर 300 रेटिंग तुम्हाला 5 स्टार मिळत असेल तर ऑब्व्हियसली त्याची चव तर चांगली असणारच. तर या खानावळचे जे ओनर आहेत ना त्यांच्याबरोबर थोडेसे आपण गप्पा मारूया. दादा, तुमचं नाव असं?
नमस्ते, माझं नाव वैभव विश्वनाथ सावंत.
भाऊ सावंत. आणि किती वर्ष झाली अंदाजे तुम्ही हे चालू केलं?
5 वर्ष झाली, 5.
5 वर्ष झाली. ते 5 वर्ष झाली म्हणजे कोविडमध्ये चालू केलं?
कोविडच्या अगोदर चालू केलं होतं.
कोविडच्या अगोदर चालू केलं.
हो हो.
हां. आणि कशी काय आयडिया आली, काय तुम्ही केलं काय याच्यामध्ये?
ॲक्च्युली मी एक 6-7 वर्ष सिंधुदुर्गमध्ये होतो.
हां
तिकडं थोडं मला माझ्या बहिणीचं तिकडं आहे बिल्डिंग मटेरियलचं होलसेलरचं त्यांचं हे आहे, मोठं शोरूम आहे बिल्डिंग मटेरियलचं.
हां हां.
मग ते मार्केटिंगचं काम करत असताना आवड निर्माण झाली तिकडे सगळे हॉटेल्स असे बघून मालवणी टाईपचे.
म्हणजे आता हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुमचा काही अनुभव नाही आहे?
मग तिकडची नाही नाही ॲक्च्युली हां, मग तिकडची एक आवड आहे मनापासून पहिल्यापासून.
हां, डायरेक्ट म्हणजे चालू केलं असं. हां
मी पण एक दर्दीच आहे खाण्यात, मच्छीमध्ये विशेष.
हां
मग तिकडची एक टेस्ट आपण इकडं आणि असं मनात आलं आणि म्हणून मग इकडे एक प्रायोगिक तत्वावर आपण चालू केलं होतं 5 वर्षापूर्वी.
हां हां. खानावळ चालू करायला काय हरकत नाही आहे, पण गट्स कधी लागतात माहिती आहे का, की एक आतल्या बाजूला खानावळ चालू करायची आणि एवढी सक्सेसफुल रन करायची, यासाठी खूप गट्स लागतात.
होय होय. नक्की.
तर म्हणजे एवढ्या आतमध्ये असून पण तुमच्या इथे कशी काय म्हणजे तुम्ही रीच कशी वाढवली यांची कस्टमर्सची?
ॲक्च्युली काय, आता लोकांना आवडत गेलं आपलं जेवण सुरुवातीपासूनचं.
म्हणजे सुरुवातीला जे आवडत गेले ते.
हां, जे येत होते ते आमचे कार्ड वगैरे शेअर करायचे.
हां.
त्यांना आवडत, जसं लोकांना आवडत गेलं तसं ते स्वतःहून लोकांना दुसऱ्या बाकीच्या कस्टमरना सांगायचे की मग त्याच्यानं ते माउथ पब्लिसिटीनेच जास्त करून हे झालं.
मग दादा, तुमच्या इथे कोण असे म्हणजे फेमस माणसं वगैरे कोण येतात काय?
हो, येत असतात अधूनमधून.
हां.
उमेशजी कामत सर आले होते, प्रिया बापट मॅडम आल्या होत्या.
उमेश कामत. हां
परत नाना पाटेकरांचे चिरंजीव मल्हार पाटेकर ते येत असतात अधूनमधून.
हां
आत्ता रिसेंटली असतात काळे येऊन गेले.
हां.
आता रवींद्रजी वायकर आले होते आपल्याकडे, रवींद्र वायकर साहेब.
सेलिब्रिटीज वगैरे येतात.
हां, बऱ्यापैकी सेलिब्रिटी वगैरे
तेच आहे ना की सेलिब्रिटीज वगैरेपर्यंत जर यांची म्हणजे घरगुती खानावळ जर सेलिब्रिटींपर्यंत पोहोचते तर ऑब्व्हियसली त्यांच्या चवीमुळेच, कारण बाकी काहीच नसतं. माउथ पब्लिसिटीनेच कधी पण एखादा व्यवसाय करायचा असेल तर माउथ पब्लिसिटीनेच होतो. आणि जर एखादा मराठी माणूस माउथ पब्लिसिटीनं एवढ्या म्हणजे सेलिब्रिटीपर्यंत जर प्रसिद्ध होत असेल ना, तर त्याची चव कशी असेल ते तुम्हाला सांगायची काही गरजच नाही आहे. लांबून लांबून लोक इकडे येतात.
येतात.
किती लांबून म्हणजे अंदाजे तुम्हाला माहिती आहेत आलेली इकडं?
मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर, सोलापूरवरनं पण आलेले आहेत.
हां,
ॲक्च्युली लोकं जे आपल्याकडे येतात कस्टमर, ते स्वतःहून त्यांच्या ग्रुपला व्हॉट्सअपमध्ये शेअर करतात आमचं कार्ड आणि जेवण.
ऑब्विसली. हां,
मग त्यांचे लोक जे कोणी येतात परत, मग त्यांना ते इकडे घेऊन तर येतात किंवा प्रिपेअर करतात.
आता मी पहिल्यांदाच इथे जेवलो होतो, पण माझं तरी रिकमेंडेशन असेल की मी जेव्हा पण आता बाहेर कुठे जाईन आणि कोणी विचारलं मला की मच्छी काय वगैरे एक बेस्ट थाळी ट्राय करायची असेल तर नक्कीच मी तुमचं नाव घेईन, कारण एवढी चांगली चव आहे.
Thank you sir, thank you sir, thank you, thank you.
तर thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल. याचा येण्याचा ॲड्रेस आहे तो मी कॅप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.